पण हिंदुत्व जे आता पुढच्या 2 दिवसामध्ये ह्याच्यावर आपल्याला आपल्यामध्ये वाद निर्माण करण्याचा हे प्रयत्न करणार आहेत. हीच ती भाजपा आहे जी आपल्यामध्ये येऊन सांगतील बटेंगे तो कटेंगे. आणि मी सांगतो तुम्हाला, आपण विकुरले गेलो तर आपला खिसा भाजपवाले कापतील, म्हणून बरोबर आहे, हम बटेंगे तो अपना पाकिट कटेगा. आपण विकुरले जाणार आहोत कारण आपल्यामध्ये हे वाद निर्माण करतात, आपल्यामध्ये जाती जातीमध्ये वाद निर्माण करतात, आपल्यामध्ये धर्मामध्ये वाद निर्माण करतात. हीच ती भाजप आहे, हेच ते देवेंद्र फडणवीस आहेत, हेच ते एकनाथ शिंदे आहेत ज्यांनी जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्ज करण्याचे आदेश दिलेत, हेच ते एकनाथ शिंदे आहेत, हेच ते देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज करण्याचे आदेश दिलेले आहेत, हेच ते आहेत एकनाथ शिंदे आणि हेच ते देवेंद्र फडणवीस आहेत आणि हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये घोटाळा केला होता. तुम्हाला आठवत असेल, तिथे देखील आपण सगळेच गेलो होतो पाहायला, म्हणजे आपला मोर्चा होता, तसं काही कुठेही वाद करायला गेलोच नव्हतो. महाराजांचा किल्ला म्हणजे तिथे वाद करण्याची जागाच नाहीये. पण त्या तिथे गेल्यानंतर आपण जेव्हा पाहणीला गेलो तेव्हा ती गँग आली होती, बुटली गँग. 20 वर्ष ज्यांना पगार मिळतो आम्हाला शिव्या द्यायला, कोंबड्या शोधत आले होती इकडे तिकडे तिकडे तिकडे, आणि आवाज कुठून तरी येतोय मला कोंबड्यांचा. मी काय चाललंय नक्की बघूया. ते आंदोलन करायला लागले. ठीक आहे, आंदोलन करतात आंदोलन करतात. मी निरोप पाठवला, मी बघा तुम्ही एवढे वर्ष राजकारण केलेलं आहे, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहात, तुम्हाला एवढं तरी कळायला पाहिजे की आंदोलन कुठे करायचं, कुठे राग व्यक्त करायचा. आमच्यावर वैयक्तिक राग तुमचा असेल, पण महाराजांच्या किल्ल्यामध्ये तिथे तुम्ही दगडफेक करता, तिथे तुम्ही पोलिसांवर दगडफेक करता. एक पोलीस हवालदार, एक पोलीस शिपाई, आपलं तुम्हाला आठवत असेल रक्तबंबाळ झाला होता, दगड लागला होता त्याला, तिथे तुम्ही करता. एक तर पोलिसांवर हात उचलता, एवढी हिंमत होती, एवढी मस्ती, एवढा मास. 23 तारखेला आम्ही उतरवणार आहोत, तुमचा मास असेल, मस्ती असेल, टोप असेल, सगळं उतरवणार आहोत. पण तिथे जे बसले होते, मग आपले आले हजारोनी, घातला गराडा. मला ह्यांना पकडायला लागलं, मी ह्यांना पकडून होतो, नाही तर हे घुसले होते तिथे. मग तिथे अजून कोणाचे कोणाचे काय काय पुतळे लागायला लागले असतील मला माहित नाही, पण वैभवजी घुसले होते, पूर्ण शिवसैनिक बाहेर आला होता आतला. मी त्यांना सांगितलं, वैभवजी आपण हे करायचं नाही, आपली लढाई बाहेर लढायची, आपण महाराजांच्या किल्ल्यामध्ये होतो. आणि आम्ही सगळे शांतपैकी ते बसलो होतो, मी होतो, सुनील शिंदेजी होते, वैभवजी होते, आम्ही सगळे होतो. पण तुम्ही लक्षात घ्या, हे राजकारण किती यांचं घाणेरडं आहे, महाराष्ट्र द्वेष यांच्या मनामध्ये किती आहे. एका बाजूला सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा त्यांनी गुजरातमध्ये उभा केलेला आहे, कितीतरी मोठा उंच पुतळा आहे, भव्य पुतळा आहे आणि चांगले आहे, असे पुतळे झाले पाहिजेत. टुरिस्ट साईट झाली आहे, मोदी साहेब गेले होते, उद्घाटन केलं, सगळं काही झालं. पण हा पुतळा महाराजांचा मोदी साहेबांना उद्घाटन करायचं होतं, घाईघाईत करायचं होतं, निवडणुकीच्या आधी करायचं होतं, आपल्याला फसवायचं होतं. कदाचित आपण लोकसभेच्या वेळी थोडं त्याच्या आहारी गेलो असू, पण हाच पुतळा अवघ्या 6 ते 7 महिन्यामध्ये पडला कसा?
एकनाथ शिंदे काय सांगतात, 40 किलोमीटरचा वारा होता, 40 किलोमीटर पर आवरचा वारा होता. अहो एकनाथ शिंदेजी, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी तिथे अमेरिकेमध्ये 138 वर्ष समुद्रकिनारी उभी आहे, पडली नाहीये. वल्लभभाई पटेलांचा पुतळा तिथे उभा आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असेल किंवा तिथे गेटवे ऑफ इंडिया असेल, तिथे छत्रपती शिवरायांचा पुतळा, अश्वरूढ पुतळा खूप मोठा उभा आहे, कधी पडला नाही. मग तुम्ही नेमका तुमच्या भाजपाने असेल, तुमच्या एकनाथ शिंदेनी असेल, जे आम्हाला हिंदुत्व शिकवायला येतात, आमच्या छत्रपती शिवरायांचा अपमान का केला, त्या पुतळ्यामध्ये घोटाळा का केलात? किती लाज नाहीये ना. निर्लज्ज म्हणजे एक निर्लज्जपणाचा तरी एक हद्द असते, ती सीमा असते, ती देखील यांनी पार केली. महाराजांबद्दल एवढा द्वेष आहे यांच्या मनामध्ये. एका बाजूला आपण पाहतोय म्हणजे इथेच गोव्यामध्ये मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट, पर्रीकर साहेबांच्या नावाने ते इंटरनॅशनल एअरपोर्ट बनवले, ठीक आहे, चांगले. आम्हाला जेव्हा आम्ही इथून प्रस्ताव पाठवतो, मग श्री दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, आम्ही सांगतो की छत्रपती संभाजी महाराज विमानतळाचं नाव द्या, तर सांगतात नाही नाही, आम्ही व्यक्तीवर नाव देऊच नाही शकत, पॉलिसी बदललेली आहे. म्हणजे आपले कार्यकर्ते होते आणि जे मुख्यमंत्री झाले त्यांच्या नावाने तुम्ही गोव्यामध्ये विमानतळ करता, मग महाराष्ट्राबद्दल तुमच्या मनामध्ये एवढा राग का, एवढा द्वेष का? मोदी साहेब, तुम्ही जे आम्हाला सांगता ना एक रहेंगे तो सेफ रहेंगे, आम्हाला कळलेलं आहे. हम सब एक रहेंगे तो भाजप से दो हात दूर सेफ रहेंगे, हे आम्हाला पक्का कळलेलं आहे. कारण भाजपा असेल, एकनाथ शिंदे असेल, हेच जे आता घेतले त्यांनी या पक्षामध्ये, म्हणजे आज खरं तर माझ्या आजोबांची पुण्यतिथी आहे. सकाळी तीच आठवण येत होती जेव्हा मी तिथे नतमस्तक व्हायला गेलो, तिथे देखील एक मशाल आहे आणि आठवणी तर अनेक आहेत. पण ह्या परिवाराने जे आता आज आमच्यावर बोलतायत, शिवेगाळ करतायत, मध्यंतरी मोठ्या साहेबांवर काय बोललेले होते ते तुम्हाला माहिती आहे. ह्यांनीच दुःख दिलं पक्ष फोडण्याचं त्यांना. 2004 2005 मध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा बाहेर पडले होते, आज आम्हाला माझे आजोबा काय करणार हे सांगतायत. परवा काय भाषा केली त्यांनी, गोळ्या घालण्याची आणि काय, म्हणजे किती पातळीवर तुम्ही पडाल. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राला निस्वार्थीपणे पुढे नेत आहात, तर मनामध्ये तुमचा एवढा द्वेष आहे, एवढा राग आहे त्यांच्याबद्दल. काय असं त्यांनी केलेलं आहे की जे तुम्हाला चुकीचं वाटत आहे? कुठे तुम्हाला नेमकी जखम झालेली की त्याच्यावर आम्ही मीठ चोळलं होतं? उद्धव साहेबांनी 2.5 वर्षामध्ये तुमचं ते मेडिकल कॉलेज एका फोनवर एका मिनिटात सही केली होती. इथे महाराष्ट्रामध्ये कुठेही काही अडचण असेल तर स्वतः पाहायचे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून कोविडच्या काळात देखील जातपात धर्म न पाहता सगळ्यांची सेवा केली होती. मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, पारसी असतील, सगळ्यांची सेवा केली. कारण आपला धर्म, आपलं हिंदुत्व हे खूप वेगळं आहे. भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे. मोदी साहेब, तुम्ही 2-3 दिवसापूर्वी जेव्हा सांगितलं होतं, congressला चॅलेंज दिलं होतं की congressमधले राहुल गांधी असतील, प्रियंकाजी असतील, ह्या दोघांनी माझ्या आजोबांबद्दल काहीतरी चांगले शब्द बोलावेत. आज माझ्या आजोबांची पुण्यतिथी आहे, तुम्ही पहा, राहुल गांधींनी तर चांगले शब्द बोलले, ते त्या दिवशी पण आलेले नतमस्तक झाले होते तिथे स्मृतीस्थळावर. काल प्रियंकाजी बोलून गेलेले आहेत. आणि हाच पक्ष जो माझ्या आजोबांनी स्थापन केला होता, जो आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, आमच्या कठीण काळात तीच congress आणि तेच गांधी परिवार आमच्या सोबत उभं राहिलं. पण मोदी साहेब, ह्याच पक्षाला तुम्ही फोडण्याचं पाप केलेलं आहे. ज्या नेत्याने, जे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी तुमच्या सर्वात कठीण काळात जेव्हा भाजपचे नेते तुमच्या अवतीभोवती फिरायला घाबरत होते तेव्हा माझे आजोबा तुमच्या सोबत उभे राहिले होते. पण तुम्ही ज्या व्यक्तीला पदावरनं खालती खेचलत ना आणि घाणेरड्या लोकांना टेबलावर नाचायला लावलं ना, त्या व्यक्तीचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे लक्षात ठेवा. आणि मोदी साहेब, तुम्ही आम्हाला सांगता ना की स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आणि शिवसेना प्रमुखांबद्दल बोलून दाखवा. आम्ही सगळीकडे जिथे जिथे जगात जातो या दोन व्यक्तींसमोर नतमस्तक होतोच, नितांत आदर आहे. पण ह्याच दोन व्यक्तींच्या महाराष्ट्राला तुम्ही मागे खेचायला निघालात, तुम्ही अंधारात न्यायला निघालात. आपल्याला महाराष्ट्र म्हणून विचार करायचा आहे. गेले 2 वर्ष जो आपण अन्याय सहन केलेला आहे, जे आपण पाहतोय अत्याचार महाराष्ट्रावर होत चाललेले आहेत, मग आपले शेतकरी आत्महत्या करतायत, आपले तरुण बेरोजगार आहेत, अदानीला जी मुंबई फुकटात घशात घातली जात आहे, आपला प्रत्येक जिल्हा हा कुठे ना कुठेतरी ह्या अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न होतोय. इथे पण ते रिफायनरी स्थापन करतील, कुठेही काही करू शकतात अदानी. कारण भाजप जशी आपण साईबाबांना मानतो आणि साईबाबा बोलतात ना सबका मालिक एक है, तसं भाजप काय म्हणते सबका मालिक अदानी आहे. हा फरक आहे आपल्या हिंदुत्वामध्ये. त्यांचा देव अदानी आहे, आपला देव आपले देव आहेत, छत्रपती शिवराय आहेत. पण आज तुम्हाला विचार करायचा आहे, मतदान करताना मशालीवर मतदान करत असताना ते मतदान हे काही फक्त वैभवजींसाठी नाहीये, हे फक्त उद्धव साहेबांसाठी नाहीये, हे मतदान हे महाराष्ट्रासाठी आहे. कदाचित हेच एकनाथ शिंदे आणि हेच भाजपवाले पैशाचा अमाप वाटप करतील सगळीकडे, खोके तर स्वतःसाठी घेतले, त्याच खोक्याचं थोडं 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 इकडे तिकडे वाटप करायला सुरू करतील. तो निर्णय तुमचा आहे, घ्यायचा नाही घ्यायचा, पण तुम्ही विचार करायचा आहे की हे 1000 रुपये, 2000 रुपये, 5000 रुपये हे एका दिवसासाठी पुरणार आहेत. आपलं भवितव्याबद्दल काय, आपल्या भविष्याचं काय, आपली रोजगार येणार आहेत का, आपली लाडकी बहीण जे त्यांना कमी करायचं ते मिळणार आहे का, आपल्या महिलांना आदर आणि सन्मान मिळणार आहे का, आपले शेतकरी जे आहेत जे आत्महत्या करतात ते थांबणार आहे का, जे महाराष्ट्रातून उद्योगधंदे हे पळवण्याचा प्रयत्न करतायत, जे महाराष्ट्रातून मंत्रालय हे पळवण्याचा प्रयत्न करतायत गुजरातला, ते थांबणार आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या भाजपाने आणि ज्या एकनाथ शिंदेंनी सगळं काही चोरलं, मग मोठे साहेबांचा धनुष्यबाण असेल, आपलं सगळं काही चोरण्याचा प्रयत्न केला ते तर ठीक आहे, मी म्हणतो महाराष्ट्रातून सगळं काही वैभव नेण्याचा प्रयत्न केला, त्या एकनाथ शिंदेना आणि भाजपला तुम्ही माफ करू शकाल का? ज्या एकनाथ शिंदे आणि भाजपाने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये घोटाळा केला, मोदी साहेबांच्या हेलिपॅडवर पुतळ्यापेक्षा जास्ती खर्च केलेला आहे, त्या भाजप आणि एकनाथ शिंदेला तुम्ही माफ करू शकाल का? हे आज उत्तर तुम्ही मतदानाच्या दिवशी द्यायचं आहे. मी इथून पुढे निघत असताना एवढंच सांगेन की जर बदला म्हणून नाही पण बदलाव आपल्या राज्यात आणायचा असेल, तरुणांना रोजगाराची संधी पुन्हा एकदा उपलब्ध करून द्यायची असेल, राजकीय स्थिरता आणायची असेल, शेतकऱ्यांमध्ये समृद्धी आणायची असेल, आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाश्वत विकास आणायचा असेल, तुमचं आणि आमचं हक्काचं सरकार आणि कुटुंब प्रमुख पुन्हा एकदा त्या सत्तेच्या आणि सत्याच्या स्थळी बसवायचं असेल तर आपल्याला मशालीशिवाय पर्याय नाही. मी तुम्हाला विचारतोय, तुम्हाला परिवर्तन हवंय की जे चाललंय अन्याय तो ठीक आहे, तुम्ही सहन करू शकता, काय पाहिजे तुम्हाला? अन्याय पाहिजे की परिवर्तन हवंय? महिलांना विचारतोय, अन्याय ठीक आहे की परिवर्तन हवंय? सगळ्यांना विचारतोय, अन्याय चाललाय तो ठीक आहे की परिवर्तन हवंय? परिवर्तन हवं असेल तर 20 तारखेला निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? जरा सगळ्यांनी फोन काढा आणि लाईट लावा, जरा टॉर्च लावा, मशाल पेटवा जरा सगळ्यांनी. सगळ्यांनी काढा, सगळ्यांनी काढा. बघा, हे जेव्हा प्रत्येकाची मशाल तुमची मनात पेटलेली आहे, हृदयात पेटलेली आहे, तीच मशाल 20 तारखेला ईव्हीएमचे बटन दाबून पेटवा. महाराष्ट्रामध्ये हा जो अंधार पसरलेला आहे तो आपणच दूर करू, मशाल पेटवून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.